जय ज्योती, जय क्रांती. खरं तर वेळ खूप झालेला आहे आणि महिला भगिनी पण उपस्थित आहे. मला काही बोलण्याची फार इच्छा पण नाही आणि मला बोलता पण येत नाही स्टेप माईकवर जास्त, परंतु पांडे साहेबांचा आग्रह असल्यामुळं मी दोन शब्द बोलतो. खरं तर ही आपल्यावर वेळ आली आणि या वेळेचं आपण सगळ्यांनी निराकरण केलं पाहिजे आणि सर्व जाती धर्मातील लोक OBCमधले, मला वाटतं अकोला तालुक्यामध्ये 18-19 जाती आहेत आपल्यामध्ये. साधारणतः कुंभेफळ गावामध्ये मला वाटतं या सगळ्यांना माहीत आहे का नाही, एवढ्या 19 जाती अकोल्यामध्ये आहेत आणि त्या मला वाटतं सगळ्यात जास्त गर्दनी आणि मला वाटतं तांबूळ आणि या गावांमध्ये आहे आणि akole तालुक्यामध्ये आहेत. खरं तर ही सभा घेणं, गावोगाव बोलणं, नसताना आमच्यावर चिखलफेक लोकांची करून घेणं, हे खरं तर ज्या समाजामध्ये, ज्या जातीमध्ये आम्ही जन्मलो त्या जातीकरता इथं बसलेले सर्व पांडे साहेबांसहित प्रमोद मंडलिक, आत्ताच आपले सर्व नवीन कार्यकर्ते आपल्याला आमच्याहीपेक्षा, पांडे साहेबांपेक्षा आणि माझ्याहीपेक्षा कदाचित पुढं जाऊन तुम्हाला जी समाजाविषयी किंवा जातीविषयी किंवा OBCविषयी जी माहिती दिली ही तर खरं वाखाणण्यासारखी आहे. त्यांचा खूप अभ्यास आहे मुलांचा. आजकाल मुलं फेसबुक, ट्विटर हे सगळं वापरतात आणि त्या दृष्टिकोनातून इंटरनेटवर माहिती मिळते. या माहितीच्या आधारे ते सगळे आज तुम्हाला इथं सांगितलेली आहे. खरं तर आपले बांधव, ओबीसी बांधव, बऱ्याच जणांनी सांगितलं का हातावर प्रपंच आहेत. ठीक आहे, काही जातींमध्ये थोडाफार, ज्या जातीत मी जन्मलो त्या जातीमध्ये आम्हाला थोडीफार स्थिती आहे, माळी समाजामध्ये थोडीफार स्थिती आहे. त्यानंतर थोडाफार असलेला माझा गुरव समाज आणि इतर बांधव या कुंभेफळमध्ये काही रेड्यामध्ये सातत्यानं मी गुरव समाजामध्ये माझे मित्र, अनेक मित्र, 2-3 मित्र पांडे साहेबांना माहिती आहे आणि या कुंभेफळमध्ये मी नेहमी येत असतो. त्यामुळं या गुरव समाजाला थोड्याफार शेती जमिनी आहेत आणि जर आम्ही नेतृत्व करायचं नाही आणि आम्ही या लढ्यामध्ये उतरायचं नाही आणि उतरलो तर आम्ही काय बोलतो याची थोडीफार शब्दामध्ये थोडंफार इकडं तिकडं करून कुणीतरी काहीतरी बोलावं आणि आमच्यावर चिखलफेक करावी म्हणून आजच्या कालच्या सभेचा थोडासा आमच्यामध्ये या समाजाकरता जागृती निर्माण करू नये किंवा करतोय म्हणून आमच्यावर थोडंसं बालंट आलं. परंतु पांडे साहेबांनी आणि आम्ही काही कुंभेफळचे मंडळी रात्री तिथं आली होती माळीजापच्या सभेमध्ये. याहीपेक्षा माळीजापच्या सभेला फार गर्दी होती, कारण की तिथं बऱ्याचशा लोकं आले, जमले होते. परंतु आम्ही शांत डोक्याने थोडं रात्री विचार केला प्रमोदजींना आम्ही की थोडं संयमानं जाऊ, कारण की आपला खरा जो उद्देश आहे तो 3 तारखेच्या भुजबळ साहेबांच्या एल्गार मेळाव्याच्या सभेच्या निमित्तानं. खरं तर भुजबळ साहेबांची सभा ही त्यांच्या भाषणातून सुद्धा त्यांनी कालच्या 26 जानेवारीच्या 27 जानेवारीला त्यांनी डिक्लेअर केलं का मी एल्गार मेळाव्यासाठी या आरक्षणाच्या विषयी मी खुलाशाने तिथं बोलेल, म्हणून नगरला ही एक ऐतिहासिक सभा होणार आहे आणि त्या सभेचं आत्ताच कार्यकर्त्यांनी सांगितलं, त्या सभेचं भाग व्हावा, त्या सभेमध्ये आपण उपस्थित राहावं, सर्व समाजाला कळालं पाहिजे आणि आपण आपल्या भावी पिढीसाठी, येणाऱ्या मुलाबाळांसाठी आपण जागृत व्हावं आणि भुजबळ साहेबांच्या एल्गार मेळाव्याला आपण गावात असेल त्या साधनाने, असेल त्या मित्रांबरोबर, असेल त्या भाकरीनी आपण यावं हीच विनंती करतो. आणि या मेळाव्याची 3 तारीख आणि 3 वाजताचा टायमिंग आहे, आपण 3 वाजेपर्यंत पोचावं आणि अकोल्यातून आपण मिरवणुकीने जायचं आहे, म्हणून ज्या कोणी गाड्या निघतील, ज्यांचे कोणी गाड्या घेऊन येणार असतील, मोटरसायकल असो, जीप असो, ट्रक असो, पिकअप असो, या साधनाने आपल्याला नगरपर्यंत पोचायचं आहे. नगरचा आपला टायमिंग 3चा आहे, म्हणून आपण याची खबरदारी घ्यावं. आणि मी सगळ्यांना हेच आवाहन करेल की ओबीसी बांधवांनी आता खरं तर एक होण्याची गरज आहे, म्हणून भुजबळ साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नुसतं भुजबळ साहेबच नाही, भुजबळ साहेबांबरोबर अनेक जातीचे, अनेक राज्यामधले अध्यक्ष जोडलेले आहेत, त्यांची सगळ्यांची नावं आपल्याला टीव्हीवर परिचित आहेत आणि फक्त भुजबळ साहेब याचं एक पाईक, त्याचा एक म्होरक्या म्हणून आपल्या सगळ्या ओबीसींकरता योद्धा म्हणून उभा राहिला, म्हणून आपण त्यांना साथ द्यावं हीच मी आपल्याला विनंती करतो. आणि माझ्यानंतर आता खरं तर या गावचं नेतृत्व नाही तर ते तालुक्याचं नेतृत्व माझ्या अगोदर पांडे साहेब आणि मी सातत्यानं राजकारणामध्ये आम्ही बरोबर असतो आणि मी आमच्या दोघांमध्ये नेहमी चढाओढ असते, माळ्यांचा का गुरुवाचा असा आमचा नेहमी वर्णभेद केला जातो, परंतु आम्ही थोडंसं राजकारणामध्ये सामोपचारानं वागतो, कारण की नाही वागलं तर तालुक्याच्या दृष्टीने समाजाची एक हानी होत असते. समाज म्हणजे काय नुसता गुरव समाज नाही आणि माळी समाज नाही, ती ओबीसीची हानी होऊ नये म्हणून आम्ही काही ठिकाणी सातत्याने ते आणि मी मराठा समाजाबरोबर आजपर्यंत आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर, आज माझ्याबरोबर असलेले सगळे माझे मराठा, मी त्यांच्यात एक ओबीसी माणूस आणि तेही ज्यांच्यामध्ये वावरतात तेही पण मराठा समाजामध्येच वावरतात, म्हणून आमच्याकडून असा आमच्या भावांवर किंवा कोणाच्या जातीवर किंवा कोणावर असा आमच्याकडून कोणा लेकीबाळीवर आमच्याकडून कुठेही असा एकेरी उल्लेख होणार नाही, याची सगळ्यांनी आम्ही काळजी घेतलेली आहे आणि घेऊ असा शब्द पांडे साहेबांनी आज दिला आहे, आम्ही त्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. म्हणून आपण सर्व 3 तारखेच्या मेळाव्याला यावं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.